विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्द बघा, आनंद दुःख, आशा निराशा, उपयोगी निरुपयोगी, उजेड अंधार, उन्नती अवनती, उपयुक्त अनुपयुक्त, उदार कंजूस, उबदार थंड, एकत्र विभक्त, ऊर्जस्वल थकलेला, कठीण सोपे, करुणा क्रूरता, कडू गोड, काम आराम, काटकसरी उधळपट्टी, खरा खोटा, खूप थोडं, खास साधा, खाली वर, गरीब श्रीमंत, गुरु शिष्य, घनदाट विरळ, ज्ञानी अज्ञानी, जवळ दूर, जड हलका, जलद धीमा, जड जड सड, जागा झोपा झोप, जास्त कमी, झुंजार भेकड, ताजं शिळं, तिखट मधुर, थांब चाल, थकलेला ताजातवाना, थंड गरम, दयाळू निर्दयी, दीर्घ क्षणिक, दीर्घ संक्षिप्त, दुर्बल बलवान, द्वेष प्रेम, धोका सुरक्षितता, निष्क्रिय सक्रिय, निग्रह आक्रमकता, नकार होकार, उत्कृष्ट निकृष्ट उत्कृष्ट, निर्मळ अपवित्र, नवीन जुने, निशब्द वाचाळ, प्रसन्न दुःखी, प्रगती पिछाडी. जेव्हा 50वा शब्द प्रगती पिछाडी, प्रारंभ समाप्ती, प्रेम द्वेष, फिकट गडद, स्फूर्तिदार आळशी, बंद उघड, बिनधास्त घबराट, भव्य लहान, भोळा धृत, मऊ कठीण, मोठा लहान, मुक्त कैद, मरण जीवन, मुलगी मुलगा, मोकळं बंद, माणुसकी पशुत्व, मेहनत आळस, मेघ वाळवंट, यश अपयश, योग्य अयोग्य, यशस्वी अपयशी, संयम उतावळेपणा, सरळ गुंतागुंतीचं, दुःख सुख दुःख, सजीव निर्जीव, सतत तात्पुरता, सत्य असत्य, साधा खास, समर्थ असमर्थ, सर्व थोडं, स्वच्छ घाण, सुरक्षित असुरक्षित, सजीव मृत, सुधार बिघाड, सहकार्य विरोध, सुंदर कुरूप, सुसंस्कृत अशिष्ट, सहृदय कठोर, सोपे अवघड, शुद्ध अपवित्र, अशुद्ध पण होतं, शक्ती अशक्तपणा, शांती अशांत, शूर भ्याड, शिस्त अव्यवस्था, सभ्य असभ्य, श्रीमंत गरीब, स्वस्थ आजार, स्तुती निंदा, सुरुवात अंत, स्थिर अस्थिर, स्वतंत्र पराधीन. हे झाले 100. आता आणखीन पुढे आक्रमक संयमी, नंतर आता, आकर्षक अनाकर्षक, आकाश भूमी, आत बाहेर, आजार निरोगी, अत्याचार न्यायी, अधिक कमी, अंत आरंभ, आम खास, उपकार अपकार, उत्तर प्रश्न, उंच ठेंगू, उत्साही निरुत्साही, उलट सरळ, उष्ण थंड, उपाय समस्या, उभारणे पाडणे, उपयोगी दुरुपयोगी, एकत्र विखुरलेले, एकमत असहमत, कठोर कोमल, कष्टकरी आळशी, कमी जास्त, काल आज, कावळा हंस, क्रोध शांती, काळ उजळ उजळ, काळा उजळ, कायम तात्पुरता, कष्ट आराम, खरा खोटा, खोटी खरी, खूप थोडं, गरम गार, गोड तिखट, गरीब श्रीमंत, गतिमान मंद, गंभीर हलका, गोरा काळा, जग मरण, जगणं मरणं, जीवन मृत्यू, ज्ञानी अज्ञानी, जिवंत मृत, जोड तूट, झाकणे उघडणे, झुंजार भेकड, झाडणे घाण करणे, त्याग आणि स्वार्थ, ताप शीत, तृप्त अतृप्त, ताजं शिळं, त्रास सुख, तीक्ष्ण बोथट, थांबणे सुरू करणे, थोर तुच्छ, धीर घबराट, धूर्त भोळा, निर्धार साशंकता, निबंध स्वातंत्र्य, निराशा आशा, नीच श्रेष्ठ, नवा जुना, नुकसानी नफा, प्रसन्न नाराज, प्रारंभ समाप्ती, प्रिय अप्रिय, प्रामाणिक बेईमान, प्रमुख गौण, पराभव विजय, पवित्र अपवित्र, पहिला शेवटचा, परिणाम कारण, परदेशी स्वदेशी, पक्ष विरोधी, प्रसन्नता दुःख, फळदायी निष्फळ, फक्त सर्व, फिका चविष्ट, फक्त खूप, भव्य लहान, भ्रम सत्य, भूषण कलंक, मत वाद, मोह वैराग्य, मैत्री वैर, मोठा पातळ, मंद वेगवान, महाग स्वस्त, माया तिरस्कार, मऊ कठीण, लहान मोठा, लालसा वैराग्य, लोक एकटा, वारंवार कधीच नाही, सुंदर कुरूप, स्वतः इतर, स्वातंत्र्य गुलामी, सजीव निर्जीव, स्थिर चंचल, सत्य असत्य, आघात संरक्षण. बघा 200 झाले, आता हा 201 सुरू आहे. आघात संरक्षण, आळशी मेहनती, आकाश बंदिस्त, अनुकूल प्रतिकूल, अपेक्षा निराशा, अपयश यश, अंतरंग बाह्य, अल्प विपुल, आदर अवमान, अवघड सोपं, आरोप समर्थन, आवड नावड, इच्छित अनिच्छित, ईर्ष्या समाधान, अनुपस्थिती उपस्थिती, उज्ज्वल अंधकारमय, उदास उत्साही, उदय अस्त, उत्तम निकृष्ट, उच्च नीच, उत्साही निराशा, एकसंघ विखुरलेला, एकता फूट, ऐक्य भांडण, ऐहिक परलौकिक, औदार्य कृपणता, औपचारिक अनौपचारिक, औचित्य अनौचित्य, ओला कोरडा, कठीण मऊ, कष्ट आराम, कल्याण अपकर्ष, करार भांडण, कर्तृत्व अकार्यक्षमता, फलक संपन्न, कफलक संपन्न, सॉरी, कायदा अराजक, काबीज मुक्त, काळजी बेफिकीर, कायर शूर, खालचा वरचा, खाजगी सार्वजनिक, खराब चांगला, गती स्थिरता, गोंधळ सुव्यवस्था, गुप्त उघड, गतिशील स्थिर, घनता विरळता, घाण स्वच्छता, चैतन्य जडत्व. आणि हे झाले आता 250. चिंताग्रस्त निश्चिंत, चिंता निश्चिती, चांगला वाईट, चौकस निरुत्सक, जोर दुर्बल, जिवंत मृत, झळाळ फिकट, थेट वक्र, थांबणे सुरू करणे, त्वरण मंदता, तातडी शिथिलता, त्रास आराम, त्वरण शिथिल, तात्काळ विलंब, जोडे जास्त, तृप्त अतृप्त, दुःख सुख, दारिद्र्य संपत्ती, दोष गुणवत्ता, धैर्य भीती, ध्यास ध्यान असंयम, धीट घबराट घाबरट, नकार होकार, नम्र गर्विष्ठ, नशीब मेहनत, नवोदित अनुभवी, नीतिमान भ्रष्ट, निष्फळ फलदायी, निरीक्षक सक्रिय, निश्चिंत चिंताग्रस्त, निर्विकार चंचल, निष्क्रिय सक्रिय, नैतिक अनैतिक, निसर्ग कृत्रिम, पारदर्शक अपारदर्शी, पाणी आग, पश्चात पूर्वी, पसरवणे संकुचित करणे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, प्रगट लपलेले, प्रामाणिक बेईमान, प्रतिभावान साधारण, प्रगत मागासलेला, प्रचंड सूक्ष्म, प्रसन्न रागावलेला, प्रमुख गौण, प्रयोगशील परंपरागत, प्राचीन आधुनिक, प्रारंभ समाप्ती, आकाश अंधार, पुष्कळ कमी. भरपूर विरुद्धार्थी शब्द तुमच्यासाठी घेऊन येतो आहे.